SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी. बदलापूर येथील आंदोलनकर्त्यांवरील गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावे या मागणीसाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पिंपरी चिंचवड शहर वतीने पक्षाचे नेते अजित गव्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेस शहराध्यक्ष इम्रान शेख यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पिंपरी येथे निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याचे अजितभाऊ गव्हाणे, कार्याध्यक्ष देवेंद्र तायडे, शहर युवक अध्यक्ष इम्रानभाई शेख, कार्याध्यक्ष सागर तापकीर, प्रदेश संघटक संदीप चव्हाण, वरिष्ठ उपाध्यक्ष काशीनाथ जगताप, असंघटित कामगार प्रदेशाध्यक्ष काशीनाथ नखाते, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष मयूर जाधव, प्रदेश सचिव KD Waghmare, प्रदेश सचिव ॲडव्होकेट अमोल गव्हाणे, माजी नगरसेवक पंकज भालेकर, माजी उपमहापौर विश्रांतीताई पाडाळे, माजी नगरसेविका प्रियंका बारसे, माजी नगरसेविका संगीता ताम्हाणे यांच्यासह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.